मुले आहेत भविष्य देशाचे सांभाळ त्यांना प्रेमाने मुले आहेत भविष्य देशाचे सांभाळ त्यांना प्रेमाने स्वप्न पूर्ण करू नेहरूंचे बालदिन साजरा करू आनंदाने बालदिन साजरा करू आनंदाने मित्रांनो आज चौदा नोव्हेंबर आपल्या भारत देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचाच जन्मदिवस त्यांचा जन्मदिवस बालदिन म्हणून साजरा केला जातो आपण सर्वांना बालदिनाच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो पंडित जवाहरलाल नेहरू यांना लहान मुले खूप आवडत लहान मुले त्यांना प्रेमाने चाचा नेहरू म्हणत संपूर्ण देशभरात बालदिन मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो या दिवशी शाळांमध्ये विविध स्पर्धांचे आयोजन केले जाते लहान मुले हे देशाचे भविष्य आहेत आणि म्हणून त्यांच्यासाठी आपण बालदिन हा विशेष दिवस साजरा करतो शेवटी मी एवढेच म्हणेन की आजचा दिवस बालप्रेमाचा आजचा दिवस निरागस बालकांचा आजचा दिवस बालप्रेमाचा आजचा दिवस निरागस बालकांचा आजचा दिवस चाच्या नेहरूंचा जन्मदिन आजचा दिवस सगळ्यांचा आवडता बालदिन आजचा दिवस सगळ्यांचा आवडता बालदिन